नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळुंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मोहरमच्या पार्श्वभूमीवर शाहिद इमामे हुसैन यांच्या आठवणींना उजाळा. इस्लामिक पहिला महिना म्हणजे मोहरम. मोहरमचा महिना सुरू होताच बऱ्याच ठिकाणी आठ दिवस तर काही ठिकाणी दहा दिवस धार्मिक प्रवचनातून उद्बोधनाचा मनमोहक अशा कार्यक्रमाचं आयोजन करून शहीद इमामे हुसैन यांच्या आठवणींना मनापासून उजाळा दिला जातो. तर अनेक ठिकाणी ताजियाची आकर्षक अशी भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात येते. कलात्मक आणि रेखीव असलेल्या ताजियाच्या रोषणाईची झगमगाट नेत्रदीपक अशीच असते. ही रोषणाई पाहण्यासाठी लाखो हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येतात. ताजियाची भव्य दिव्य मिरवणूक निघालेली असताना रस्त्यावर ठिकठिकाणी थंड पेये, दूध, कोल्ड्रिंक, सरबतांचे मिरवणूक सामील झालेले आणि रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांना वाटप केलं जातं. बरेचसे मुस्लिम बंधू भगिनी मोहरम महिन्याच्या एक ते दहा दिवस तसेच काही बांधव नवव्या आणि दहाव्या दिवशी रोजा उपवास करतात. मोहरमच्या दहाव्या दिवसाला असुरा म्हणतात आणि त्या दिवशी सकाळच्या नमाजानंतर असुराची आणखीन एक वेगळी नमाज अदा केली जाते. Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या गुजरातमधील प्रतिनिधी युसुफ घाची ताजिया मिरवणुकीचे केलेले चित्रीकरणाचे हे काही अपडेट्स आपल्यासमोर.